सगळं कठीण होत चाललंय. विचार केलेला चांगला जॉब लागेल, मस्त एन्जॉय करेल आयुष्य, योग्य वेळेत लग्न होऊन जाईल, पण आपल्याला पाहिजे तसं झालं तर ते आयुष्य कसलं? गुंता सुटण्याच्या वयात गुंता वाढत चाललाय असं वाटतं. आयुष्य जगण्याच्या वेळेस आयुष्यात कुठेतरी हरवत चाललोय असं वाटतं. असं जेव्हा वाटायला लागेल ना, तेव्हा समजून जायचं की तुम्ही योग्य मार्गावर आहात. कारण एक काळ असतो ज्यात आपल्याला खूप कष्ट करायचे आहेत, खूप गोष्टी बघायच्या आहेत, खूप काही सहन करायचं आहे, खूप दुःख भोगायचं आहे. आणि एवढं सगळं करून पण कधीकधी आपण ज्यामागे धावत आहोत ते कदाचित मिळणारसुद्धा नाही. पण ठीक आहे यार, शेवटी स्ट्रगल हा प्रत्येकाच्या आयुष्याचा एक भाग आहे आणि तुम्हाला तो करावाच लागतो, मग तो तुम्हाला आवडो किंवा नाही. आणि कोणाच्या आयुष्यात दुःख नसतात यार, प्रत्येक व्यक्तीला काही ना काहीतरी दुःख असतो, फक्त ते आता दाखवत नाही. पण निघेल रे काहीतरी मार्ग, आज नाही तरी उद्या. सोडून देणं हा पर्याय नसतो कधी. वेळेसोबत खूप गोष्टी बदलत असतात, म्हणून थोडा धीर धरा आणि प्रयत्न करत राहा, होईल सगळं ठीक. आता तुम्ही हार मांडली तर कसं होणार यार? आपलं ठरलंय ना, शेवटपर्यंत लढायचं आहे. काळजी घ्या.